मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या झाली आणि बीड जिल्ह्यामध्ये चालू असलेल्या अनेक अनैतिक कारभारांना जे आहे ही वाचा फुटली. माझ्यासोबत माजलगावचे आमदार आहेत प्रकाशदादा सोळुंके, त्यांना आपण विचारूया. दादा, तुम्ही अनेक वर्ष या जिल्ह्याचं राजकारण बघितलेलं आहे, समाजकारण बघितलेलं आहे, एक जुनं जाणतं व्यक्तिमत्व असंही तुम्हाला म्हणता येईल. पण संतोष देशमुख यांची हत्या फक्त कारण मात्र ठरली, मात्र यानंतर जे काय बीड जिल्ह्यामध्ये सुरू असलेलं सगळं अवैध कामं असतील किंवा ही सगळी दादागिरी असेल ही समोर आलेली आहे. काय सांगाल आणि इतका उशीर कसा झालाय?
दुर्दैवानं या हत्येच्या नंतर हे सर्व प्रकार पुढे आलेले आहेत. या जिल्ह्यामध्ये चालणारे अवैध धंदे, मग वाळूचा उपसा असेल, राखेचा गैरव्यवहार असेल किंवा असे जे निरनिराळे प्रकल्प येत आहेत त्यांना खंडणी मागण्याचा प्रकल्प असेल, त्याच्यामध्ये काम मागण्याचा प्रकल्प असेल, अधिकाऱ्यावर प्रशासनावर वचक ठेवून मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आर्थिक सत्ता निर्माण झालेली आहे आणि ही आर्थिक सत्ता या जिल्ह्याचं वाटोळं करते, सर्वसामान्य माणसाचं वाटोळं करते, त्यांना जीवन जगू देत नाही. अशी जेव्हा परिस्थिती निर्माण झाली आहे तेव्हा संपूर्ण बीड जिल्ह्याच्या जनतेमध्ये याच्याबद्दल आक्रोश आहे आणि हे अवैध धंदे थांबल्याशिवाय इथली गुंडगिरी थांबणार नाही या भावनेनं आता सरकारने सुद्धा खंबीरपणानं ही गुन्हेगारी आणि हे अवैध धंद्याचं रॅकेट या ठिकाणी थांबवण्याच्या बाबतीत सरकार कारवाई करेल अशी परिस्थिती आहे.
दादा, खास करून इथली जी सिस्टीम आहे, इथली जी प्रशासकीय यंत्रणा आहे ही आपल्या मर्जीनी, म्हणजे ही कोणाच्या तरी मर्जीनी काम करते. पण एवढी मोठी घटना घडावी आणि त्यानंतरच हा सगळा आवाज उठावा किंवा सगळ्या राजकारण्यांनी एकत्र यावं, मुख्यमंत्र्यांपर्यंत जावं, असं होण्याची वेळ येते. मग यापूर्वी का नाही हे सगळं समोर आलं?
हे बघा, आता हे कुठलं तरी निमित्त लागतं, हे निमित्त घडलं, ही दुर्दैवी आणि निघृण हत्या निमित्त घडलं, त्या निमित्तानं आम्ही सगळे एकत्र आलो आणि याच्या विरुद्ध आवाज उठवलेला आहे आणि निश्चितपणानं आम्ही याचा पाठपुरावा करून या जिल्ह्यातले अवैध धंदे, ही गुंडगिरी, ही राक्षसी प्रवृत्ती याला पायबंद घालण्यासाठी आम्ही सतत काम करत राहू, एवढंच मी या निमित्तानं सांगेन.
दादा, तुम्ही एक वरिष्ठ व्यक्तिमत्व आहात राजकारणातलं, पण एक म्हणायचं की ज्या पद्धतीनं गृहमंत्रीपद सध्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे आणि ज्या पद्धतीनं walmik karad यांच्या विरोधामध्ये जनतेतून आवाज उठला, मोर्चे निघाले आणि इथनं काहीतरी त्यांनी सरेंडर केलं, ज्या पद्धतीने सरेंडर केलं, अक्षरशः ते CIDच्या कार्यालयामध्ये दाखल झाले. त्यामुळे जे अपेक्षित होतं की त्यांना अटक होईल, सरकार एक कडक कारवाई करेल आणि त्यानंतर ठोस पद्धतीने संपूर्ण पुढची कारवाई होईल, समाधानी आहात तुम्ही ज्या पद्धतीने चाललंय?
नाही, मी म्हणेल की हे पोलीस प्रशासनाचं अपयश आहे. ते आरोपीपर्यंत जाऊन त्याला अटक करू शकले नाहीत. आरोपी म्हणजे स्वतः सरेंडर झाला, हे पोलीस प्रशासनाचं अपयश आहे. परंतु आता आरोपी पकडला आहे, त्याच्यामध्ये तपास करणं आणि ह्याचे धागेदोरे खंडणीचा गुन्हा, खुनाचा गुन्हा, ॲट्रॉसिटीचा गुन्हा, नंतर जे जे विधिमंडळामध्ये आमदारांनी मांडलेलं आहे या जिल्ह्यातले अवैध धंदे, या सर्वांच्या बाबतीत कुठेतरी सखोल चौकशी होऊन त्याला पायबंद घालतील अशी अपेक्षा सरकारकडनं ठेवायला हरकत नाही.
खंडणीचा गुन्हा वाल्मिक कराडांवरती दाखल झालेला आहे, मात्र सगळ्यांची मागणी ही आहे की खुनाचा कुठे ना कुठे त्यांच्याशी संबंध येतोय असा सगळ्यांचा आरोप होतोय, याशी तुम्ही किती सहमत आहात?
नाही, आता ही जनभावना आहे आणि खंडणीच्या प्रकरणातूनच स्वर्गीय संतोषजी देशमुख यांची हत्या झाली हेही सत्य आहे. त्या ठिकाणी पवनचक्कीवर ही माणसं आली होती खंडणी मागायला, त्यांनी वॉचमनला मारलं. त्या वॉचमनच्या फोननंतर संतोषजी त्या ठिकाणी गेले. त्या ठिकाणी थोडंफार त्यांच्यात म्हणजे हे झालं, मतभेद झाले, हमरी तुमरी झाली, थापडाथुपडी झाली, त्याचा व्हिडिओ काढला गेला आणि मग कुठंतरी ह्या गुंडांना असं वाटलं की आपला फार मोठा अपमान झालेला आहे, आपलं साम्राज्य असं जर झालं तर कमी होईल किंवा आपली दादागिरी कमी होईल, आणि त्या भावनेतून पुढची हत्या झालेली आहे.
काय सगळ्यांना एक कॉमन मेसेज द्यायचा होता त्यांच्या दहशत.
हा द्यायचा होता, दहशतीचा मेसेज द्यायचा होता असं दिसतं एकंदरीत.
देवेंद्र फडणवीसांसारखे मुख्यमंत्री, त्यांच्याकडे गृह खातं आहे आणि एक प्रशासनावर त्यांची पकड आहे असं म्हटलं जातं, मात्र 3 आरोपी, मुख्य आरोपी अद्यापपर्यंत फरार आहेत. वाल्मिक कराडांच्या बाबतीतलं तर सगळ्यांसमोर आता आलेलंच आहे. काय सांगाल, उद्या तुम्ही त्यांची भेट वगैरे घेणार आहे, काय नेमकं म्हणणार आहे त्यांना?
जी काही आक्रोश आहे बीड जिल्ह्यातल्या जनतेमध्ये, ह्या आरोपींना ताबडतोब अटक व्हायला पाहिजे, पूर्ण तपास झाला पाहिजे, याचे धागे दोरे जुळवले पाहिजेत. बीड जिल्ह्यातले हेच प्रकार नाहीत तर जे अनेक प्रकार विधिमंडळाच्या पटलावर आलेले आहेत त्याची चौकशी झाली पाहिजे. बीड जिल्ह्यामध्ये सुरेशजी धस यांनी एक मोठं पीक विम्याच्या बाबतीत जे रॅकेट आहे ते काढलेले उकरून, त्याच्या बाबतीतही चौकशी झाली पाहिजे. असे अनेक मुद्दे आहेत आणि ही चौकशी संपूर्णपणे करण्याची भूमिका सरकारने घेतलेली आहे. त्याच्यामुळं त्याला थोडा वेळ लागेल, परंतु एकदा प्रशासन हलायला सुरुवात केल्यानंतर ही चौकशी पूर्ण होईल आणि जे दोषी लोक आहेत त्यांना पायबंद घालण्याचं काम सरकार करेल असं मला वाटतंय.
आता एक शेवटचा प्रश्न आहे, तो प्रश्न असा आहे की ह्या सगळ्या प्रकरणाचं कुठे ना कुठे सगळ्यात जास्त समोर कोण आलं, फोकसला कोण आलं, तर ते होते walmik karad. आणि त्यानंतर तुम्ही म्हटलेलं आहे की dhananjay mundeंना बिनखात्याचे मंत्री करावं. walmik karad यांच्यावर तुमचाही थेट आरोप आहे.
हे पहा, walmik karad आणि dhananjay munde यांचे संबंध काय होते हे आम्ही गेले 5 वर्ष जवळून बघितलेलं आहे. परळीमध्ये जेवढे जेवढे कार्यक्रम झाले ते त्यांनीच या ठिकाणी त्याच्यामध्ये प्रमुख भूमिका वटवली. मग ते सरकारी कामं असो, कल्चरल कामं असो, मिरवणुका असो, कुणी नेता आला तर त्याचं स्वागत करण्याचा असो, प्रचंड पैसा ओतून हे सगळे प्रकार या ठिकाणी झालेले आहेत. आणि ज्या पद्धतीनं धनंजय मुंडेची जवळीक साधून त्यांनी प्रशासनावर वचक बसवला, पोलीस खात्यावर वचक बसवला आणि ती संपूर्ण प्रशासकीय यंत्रणा ताब्यामध्ये घेऊन त्याचा दुरुपयोग केला, हे आम्ही जवळून बघितलेलं आहे. त्याच्यामुळं आम्हाला वाटतं की धनंजय मुंडेंनी हा तपास होईपर्यंत थोडं बाजूला स्वतःला केलं पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांनाही आम्ही विनंती करणार आहोत की या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद त्यांनी किंवा अजितदादांनी घ्यावं, जेणेकरून या बीड जिल्ह्यामधली गुंडगिरी आणि अवैध धंद्याचं रॅकेट समूळपणे उखडलं जाईल या दोन्ही नेतृत्वाच्या माध्यमातून, असं आम्हाला वाटतं.
आता सगळं समोर आलेलं आहे. एक शेवटी जनतेला एवढंच सांगा की वाल्मिक कराडनी बीडमध्ये प्रशासनावर कशी आपली स्वतःची पकड बनवली होती, एखादं उदाहरण तुम्ही सांगा.
प्रशासनावर पकड अशी बसवली होती की पूर्वीचे SP त्यांना भेटायला 2-2 तास थांबत होते. अधिकारी पोलीस स्टेशनमध्ये डायरेक्ट फोन जायचा, ह्याला उचला, त्याला 302 खाली घाला, त्याला 307 खाली घाला, आणि तसं व्हायचं. अनेक गुन्हे खोटे नोंदलेले आहेत. आता ह्याची चौकशी झाल्यानंतर सगळं सत्य बाहेर येईल.
आणि एखादा अधिकारी जर विरोधात गेला तर?
नाही, विरोधात जायची कोणाची हिंमत होती असं मला वाटत नाही.
बरं.
म्हणजे पूर्ण प्रशासनावर त्याची पकड होती आणि या पकड असल्यामुळं, प्रशासन पूर्ण ताब्यात असल्यामुळंच हे म्हणजे अशा पद्धतीनं त्यांनी त्या संधीचा फायदा करून घेतला असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही.
तुमच्यासारख्या जुन्या जाणत्या लोकांनी त्यांना कधी सांगण्याचा किंवा या सगळ्या गोष्टींमध्ये दखल घेण्याचा काही प्रयत्न नाही केला?
नाही, आम्ही आमच्या भावना धनंजय मुंडेकडे वेळोवेळी व्यक्त केलेल्या आहेत, त्यांना सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक वडीलकीच्या नात्यानं म्हणा किंवा आम्हाला जे खटकतं ते, अहो त्या इथल्या वर्तमानपत्राची तर त्यांना कार्यकारी पालकमंत्री म्हणून मथळा द्यायची म्हणजे हिंमत झाली. आता हे सगळं जनतेनं उघड्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे, त्याला काय सांगायची गरज आहे? कुठं कार्यकारी पालकमंत्री महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये होता का? होता का कुठं? मग हे कौतुक जे काय आहे वाल्मिक कराडचं कार्यकारी पालकमंत्री म्हणून, हे तुम्ही केलेलं आहे, तुमच्या काही बांधवांनी केलेलं आहे. त्याच्यामुळं हे सगळं उघड आहे, त्याच्याबद्दल काही जास्त सांगायची गरज नाही. वेळोवेळी हे वर्तमानपत्रातून व्यक्त झालेलं आहे आणि आम्ही ते जवळून पाहिलेलं आहे.
दादा, अजित दादा आपल्या स्पष्ट स्वभावासाठी आणि काही चूक झाली प्रशासनाची ते तर ते स्पष्ट बोलतात, मात्र ते अजूनपर्यंत या सगळ्या गोष्टीवरती, प्रकरणावरती मौन बाळगून.
आता त्याच्याबद्दल मी काय सांगू, अजितदादांनी बोलावं, त्यांनी मौन करावं.
तुम्ही पक्षातले जुने व्यक्ती आहात, तुम्ही जुने व्यक्ती आहात.
आता ते त्यांनी व्यक्त व्हावं न व्हावं हा त्यांचा प्रश्न आहे. मी काही त्याच्याबद्दल त्यांना काही बोलणार नाही, परंतु माझ्या ज्या भावना आहेत ते त्यांच्या कानावर घालत राहणार.
नक्कीच बीड जिल्ह्यामध्ये सुरू असलेले सगळे प्रकार या निमित्ताने समोर आलेले आहेत आणि प्रशासन सुद्धा या सगळ्या गोष्टींमध्ये किती इन्व्हॉल्व्ह होतं या निमित्तानं आपल्या समोर आलेलं आहे. त्यामुळे आता तरी बीडची परिस्थिती बदलेल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. लोकमतसाठी अनिल साळी, साम्य पाठक, बीड.